शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला लाडका रघु शिंदे आणि आपण बघत आहात Raghu Shinde vlog YouTube channel. कसं मित्रांनो, खटाखट टकाटक. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला काय करणार आहे, जे की मित्रांनो एक अतिशय महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो जो आपला solarpump आहे तो आपण घरी बसून कसा चालू करायचा आणि शेतात जायची गरज नाही मित्रांनो. कारण की शेतात जायचं म्हणले की आपले पाय दुखतात, नुसतं मोबाईलवर चालू बंद करा म्हणजे नुसतं solarpump चालू बंद करायला जायचं असलं तर आपल्या शेतात जायचं म्हणलं की आपले पाय दुखतात. त्यामुळं आपण घरी बसून मोटर सोलारची ही ऑन ऑफ करू शकतो मित्रांनो. त्यासाठी काय करायचं काय नाही हे तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्या अगोदर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ काय करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपला पंप हा मोबाईलवर चालू बंद करता येतो. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की आपला जो solarpump आहे तो मोबाईलवर चालू बंद करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे की मित्रांनो आपला कंट्रोलर असतो, आपला स्टार्टर असतो, तो स्टार्टर काय कर स्टार्टरचा अलीकडून आपल्याला एक बारकोड किंवा स्टिकर असते मित्रांनो, त्या स्टिकरचा फोटो काय करायचा आहे मला सेंड करायचा आहे. मी माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला लास्टला देतो आहे, त्यावर तुम्ही काय करायचं आहे नंबर सेंड करायचा आणि आणि आपले डिटेल्स टाकायची. जसं की मित्रांनो त्यामध्ये आपल्याला मोबाईल मोबाईलवर चालू बंद करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागते, आपल्याला आपलं पंपाचं संपूर्ण नाव आणि आपल्या पंपाला जो मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे तो मोबाईल क्रमांक आणि आपलं गाव, तालुका, जिल्हा ह्या गोष्टी काय काय करायच्या मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअपला टाकायच्या. त्यानंतर आपला मोबाईल आपला solarpump मोबाईलवर चालू बंद करून आम्ही देतो. आपली टीम आहे मित्रांनो, ती आपल्याला शंभर टक्के रिस्पॉन्स देईल मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये मित्रांनो कोणकोणते solarpump हे मोबाईलवर चालू बंद होत असतात हे तुम्हाला मी सांगतो. तर सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, जसं की मित्रांनो झालं इकोजन कंपनीचा solarpump, नंतर जुन्ना कंपनीचा solarpump, नंतर गोल्डी कंपनीचा solarpump, नंतर पर्ल कंपनीचा पर्ल एंटरप्रायजेस या कंपनीचा म्हणजेच त्याला आपण माधुरी solarpump असं म्हणतो, नंतर E M E M V कंपनीचा solarpump आणि त्यानंतर मित्रांनो शक्ती कंपनीचा solarpump, तसेच पुन्हा पार्थ कंपनीचा, नंतर राईट वॉटर कंपनीचा, नंतर जैन solarpump इत्यादी solarpump मित्रांनो मोबाईलवर चालू बंद करून देण्यात येतील मित्रांनो. त्याकरिता आपला मोबाईल क्रमांक आहे मित्रांनो त्र्याण्णव छप्पन पंचेचाळीस एकोणीस सोळा या नंबरवर काय करायचं मित्रांनो, व्हॉट्सअपद्वारे काय करायचं आहे आपल्याला, मी तुम्हाला जी डिटेल्स सांगितले ती डिटेल्स आपल्याला पाठवावी आणि आपला solarpump मोबाईलवर चालू बंद करून घ्यावा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.